आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
बहिणीसोबत दुसरे लग्न का केले असे विचारले म्हणूनच डोक्यात दगड घालून खून केला, संशयित आरोपींची कबुली. घाटनांद्रे येथील सुनील शिंदे याच्या खून प्रकरणी दोघांना अटक. घाटनांद्रे ते तिसंगी रस्त्यावरील खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून मयत सुनील शिंदे व विनायक मोहिते दोघे चांगले मित्र होते. विनायक मोहिते याचे पहिले लग्न झालेले असताना देखील मयत सुनील शिंदे याच्या बहिणीसोबत दुसरे लग्न केल्याने मयत सुनील शिंदे हा विनायक मोहिते याला वारंवार धमकी देत असल्याच्या कारणावरून विनायक मोहिते याने त्याचे मित्र अभिजित जांभळे, प्रभू तळगडी यांच्या मदतीने डोक्यात दगड घालून खून केला असल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते वय पस्तीस, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, अभिजित सर्जेराव जांभळे वय एकोणीस, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील प्रभू परशुराम तळगडी हा फरार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. घाटनांद्रे ते तिसंगी रस्त्यावर घाटामध्ये काल सोमवारी दिनांक आठ रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घाटनांद्रे येथील सुनील विलास शिंदे वय तीस या तरुणाचा मृतदेह आढळून आलेला होता. सुनील शिंदे याचा डोक्यात दगड घालून अज्ञातांनी अज्ञात कारणाने खून केल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी kavathemahankal पोलीस ठाण्यात मयत सुनील याची आई मालन विलास शिंदे यांनी फिर्याद दिलेली होती. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. खुनाच्या ठिकाणी पाहणी केली असता तांत्रिक किंवा भौतिक पुरावा उपलब्ध नव्हता. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील संदीप नलावडे, सागर लवटे, सोमनाथ गुंडे, अमर नरळे यांना तांत्रिक माहितीच्या आधारे व त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की घाटनांद्रे ते तिसंगी येथील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी मालगाव ते मिरज रस्त्यावर आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने मालगाव ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचून त्या ठिकाणी अभिजित जांभळे, विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेतले. या दोघांच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांच्या पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन मयत सुनील शिंदे व विनायक मोहिते एकमेकांचे मित्र असून विनायक मोहिते याचे पहिले लग्न झालेले असताना त्याने मैत्रिणी मित्र सुनील शिंदे याच्या बहिणीसोबत दुसरे लग्न केले. सुनील शिंदे हा मोहिते याला वारंवार धमकी देत असल्याच्या कारणावरून अभिजित जांभळे व प्रभू तळगडी यांच्या मदतीने सुनील शिंदे याच्या डोक्यात दगड घालून खून केला असल्याची कबुली दिली आहे. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी पुढील तपासकामी kavathemahankal पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. तसेच फरार झालेला साथीदार प्रभू तळगडी याचा शोध सुरू आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Vinayak Masale, police head constable Sagar Lavate, Sandeep Nalawade, Somnath Gunde, Amar Narale, Anil Kolekar, Nagesh Kharat, Sagar Tingre, Daryappa Bandgar, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Shivaji Sid, police Naik Uday Mali, police शिपाई Kerba Chavan, Vikram Khot, police constable Nagesh Masal, Siddheshwar Kumbhar, police शिपाई अभिजित पाटील, अजय पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.